नमस्ते, आपण वारकेम बायोटेकच्या स्टॉलवर आला आहात. अ, आमचे सगळे जैविक खते, जैविक अ, कीटकनाशके आणि जैविक निमॅटिसाईडमध्ये निमॅटोडसाठी औषधे वगैरे येतात. सगळे आमचे शंभर टक्के रासाय रासायनिक मुक्त औषधे आहेत. हे आपले सगळे बायोस्टिम्युलंट आहेत. त्यानंतर प लिक्विड फॉस्फरस, पोटॅश वगैरे येतं. नीम ऑइल आहे पंधराशे पी पी एममध्ये. खतामध्ये आमचं ऊसाचे चांगले ॲव्हरेज आहेत आणि व्ही एस आयला आम्ही ट्रायल पण दिलेले आहेत. आमचं माती परीक्षणचा संच येतो आहे. आपली कंपनी, आमच्याकडे हनन म्हणून एक प्रोडक्ट येतो जो थ्रिपसाठी वापरला जातो, सकिंग पेस्टसाठी. त्यानंतर नीमची पूर्ण सिरीज आहे आपली. ह्युमिक आहे, बेसल्डीचे ड्रम आहेत. असे आपले भरपूर प्रोडक्ट आहेत, सेंद्रिय प्रोडक्ट आहेत.